नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. अ, सध्या राज्यभर आणि जिल्हाभर गाजत असलेला अ, जो मुद्दा आहे शिक्षकांच्या बदलीचा, संवर्ग एकमध्ये जाण्यासाठी शिक्षकांनी अ, जिल्हा परिषदेच्या अंतर्गत जे शिक्षक आहेत त्यांनी अनेक कारनामे केलेले आहेत, अनेक घोटाळे केलेले आहेत. जे कागदपत्रांचे अ, रदबदली करून त्यांनी अनेक जे कारनामे केलेले आहेत त्याच्या अनुषंगानं सध्या माण तालुका पंचायत समितीमध्ये अ, त्या अ, संबंधित शिक्षकांची तपासणी सुरू आहे. अ, त्यामध्ये जे दिव्यांग अ, शिक्षक आहेत मात्र त्यांच्याकडं अ, ते स्वतः दिव्यांग नाहीत, मात्र त्यांच्याकडं दिव्यांगाचं प्रमाणपत्र आहे. दुसरा मुद्दा असा की शासन जी आर असं सांगतो की अ, जर एखादा शिक्षक दिव्यांग असेल आणि अ, तो त्या जिल्ह्यातील रहिवासी पाहिजे आणि जर त्या जिल्ह्यातील अ, मुख्य कार्यालयाकडे किंवा अ, ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर दिव्यांग प्रमाणपत्र देण्याची जर सोय नसेल आणि त्या अ, संबंधित प्रशासनानं जर दुसरा जिल्हा रेफर केला तर दुसऱ्या जिल्ह्यातील अ, दिव्यांग सर्टिफिकेट आपल्याला काढता येतं. मात्र अशा प्रकारे अ, न करता सातारा जिल्ह्यामध्ये अ, दिव्यांग सर्टिफिकेट देण्याची पूर्णतः सोय असताना देखील बाहेरच्या जिल्ह्यामधून अ, त्या ठिकाणचं स्थानिक रहिवासी दाखला असेल किंवा तिथला आधार कार्ड असेल अशा प्रकारचं अ, बनावटी अ, जे कागदपत्र आहेत ती काढून बाहेरच्या जिल्ह्यातील देखील अ, जे दिव्यांग सर्टिफिकेट आहे ते या अ, अनेक शिक्षकांनी मिळवलेल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर जे की अ, अ, दहा ते वीस टक्के दिव्यांग आहेत त्यांनी आपलं दिव्यांगत्व वाढवून घेतलेलं आहे. अ, दहा ते वीसचं अ, काही लोकांनी संवर्ग एकमध्ये जाण्यासाठी चाळीस केलंय, काहींनी पन्नास केलंय, काहींनी साठ केलंय. त्याचबरोबर अ, जे घटस्फोटित आहेत, माण तालुक्यामध्ये घटस्फोटित अ, लोकांची संख्या, ज्या शिक्षकांची संख्या आहे ती पाच आहे. आणि त्या अ, शिक्षकांचा अ, विषय असा आहे की त्यांनी आपला वारस कुठल्याही प्रकारे बदललेला नाहीये, सेवा पुस्तकावर त्याची नोंद नाहीये आणि ते अ, राहताना नवरा बायको एकाच घरात राहतात, त्याच्यामुळं हे घटस्फोटित कसे अ, हा एक मुद्दा आता अ, उपस्थित होतोय. त्याचबरोबर जे शिक्षक कर्णबधीर म्हणून अ, ज्यांनी आपली अ, कागदपत्र या ठिकाणी अ, आपण सेवेमध्ये रुजू होताना जमा केलेले आहेत, त्यावेळेस त्या कर्णबधीर शिक्षकांना माझा असा सवाल आहे की बाबांनो तुम्ही कर्णबधीर आहात, तुमच्याकडे कुठलंही उपकरण नसतं, विद्यार्थ्यांनी तुम्हाला जर एखादा प्रश्न विचारला वर्गात तर तो तुम्हाला ऐकू कसा येतो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्ही अ, कर्णबधीर दाखवता, तुम्ही कुठलं उपकरण वापरत नाही आणि जर उपकरण वापरत नाही तर तुम्ही दिव्यांग कसं, म्हणजे तुमचं दिव्यांगत्व संपलं किंवा तुमचा आधार संपला असेल मग तुम्ही दिव्यांगत्वाचा लाभ नाही घेतला पाहिजे. त्याचबरोबर जे की अ, काही लोक असे आहेत की ज्यांनी अ, बोगस अ, दुर्धर आजार दाखवलेले आहेत आणि अ, गंभीर स्वरूपाचे आजार दाखवले, काहींनी अ, चुकीच्या पद्धतीनं आपल्या मुलांना अ, ते गंभीर आजार आहेत किंवा आई वडिलांना अ, ते दुर्धर आजार असल्याचं दाखवले, मात्र तसं तशी परिस्थिती या अ, पूर्ण तालुक्यात बघायला अद्याप मिळालेली नाहीये. आणि याच अ, विषयाचा अ, पोलखोल प्रसिद्धी माध्यमांनी केला होता आणि त्याच अनुषंगानं अ, जी तपासणीचं अ, जे आयोजन केलं जिल्हा प्रशासनानं, जिल्हा परिषद प्रशासनानं, ते आता माण पंचायत समितीमध्ये सुरू होतं. या ठिकाणी अ, माण तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पेसे असतील, त्याचबरोबर सहाय्यक गट विकास अधिकारी अ, खाडेसाहेब असतील आणि अ, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर असतील. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अ, आता तपासणी सुरू होती. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अ, कोणतंही उपकरण न लावता शिक्षकांची अ, फक्त प्रमाणपत्र तपासणी झाली, मात्र त्या शिक्षकांचं दिव्यांगत्व तपासणीचं अ, या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा अ, विषय या ठिकाणी आढळून आलेला नाहीये. त्याच्यामुळं हा अ, या ठिकाणी जो अ, तपासणीचा जो देखावा आहे तो कशासाठी केला, हे तपासणीचं शिबिर जे घेतलं की जिल्हा प्रशासनानं अ, हे शिबिर घेताना अ, नेमक्या कोणत्या अटी घातल्या होत्या, त्या अटींची पूर्तता या ठिकाणी झालेली अ, आहे का, हे खरं बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अ, जिल्हा परिषद प्रशासनानं ज्या काही सूचना यांना दिलेल्या असतील त्या सूचना अ, या ठिकाणी अ, कुठल्याही प्रकारे पूर्ण अ, न केल्याचं या ठिकाणी आज दिवसभर या अ, चाललेल्या शिबिरामध्ये आढळून आलेलं आहे. त्याच्यामुळं हा अ, कॅम्प कशासाठी घेतला, त्याचा उद्देश नेमका काय होता किंवा अ, अ, या कॅम्पच्या माध्यमातून फक्त आम्ही शिक्षकांची किंवा दिव्यांग अ, शिक्षकांची प्रसिद्धी माध्यमांच्या अ, माध्यमातून ज्या प्रसिद्ध झालेल्या बातम्या आहेत त्या बातम्या रोखण्यासाठी किंवा त्या बातम्या बातम्यांना बगल देण्यासाठी आम्ही केवळ या ठिकाणी आम्ही कॅम्प घेतोय असा मात्र देखावा करण्यात आला का, हा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. धन्यवाद.